शहरातील ऐतिहासिक हरसूल तलाव कालपासून झालेल्या जोरदार पावसामुळे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. या तलावातील मासे या ओव्हरफ्लो झालेल्या पाण्यामुळे बाहेर पडत आहेत. हे मासे पकडण्यासाठी स्थानिक लोकांनी सकाळी हरसूल तलाव परिसरात गर्दी करण्यास सुरुवात केली असून तलाव येथील सुरक्षा रक्षकांनी मासे पकडण्याकरिता आलेल्या नागरिकांना येथे गर्दी करत असल्यामुळे अक्षरशः हुसकावून लावले. तलाव भरल्यामुळे मनपा प्रशासन सज्ज झाले आहे. हरसूल तलाव परिसरातील सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने तलावात जास्त पाणी झाले आहे. तलावाकाठील लोकांना मनपा प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशाराही देण्यात आला असून हरसूल तलावाबाबत महानगरपालिका सुरक्षा रक्षक कैलास वाणी यांनी युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून सविस्तर News दिली आहे. युसीएन प्रतिनिधी राहुल साळवे यांची ही स्पेशल रिपोर्ट.
हे हर्सुलचं तलाव फुल भरलेल्यामुळे आपण बघू शकतो की पाणी कसं बाहेर जात आहे. हे बघू शकतो, इथं भरपूर लहान लहान मुलं आहे, लहान लहान मुलं पाण्यामध्ये खेळतात, मासे मासे सुद्धा बाहेर निघताय याच्यातून फुल भरल्यामुळे. हे बघू शकता, हे पाण्यात मुलं आनंद, लहान लहान मुलं पाण्याचा आनंद घेत आहे. बाहेर पाणी निघतंय, पाणी फुल भरलेलं आहे धरणातून.
नाम बोलने का शेख वहीद शेख इस्माइल मेरा नाम है.
आपका नाम?
ये कल पाँच बजे शाम में, कल शाम में पाँच बजे भरा ये धरन, कल शाम में वहां से अभी तक चालू है पानी.
पानी अभी तक चालू है. इसकी वजह से आजू बाजू के खेड़े पाड़ों को कुछ तकलीफ हो सकती है या कुछ हो सकता है, ऐसा कुछ लगता है?
अभी फिलहाल तो कुछ नहीं है, लेकिन आगे के एरिया में प्रॉब्लम आएंगी इससे. पानी जब फुल जा रहा है तो पानी वो साइड में पूरा पानी भर गया अभी वहां पर, वहां पे पूरे एरिया में पानी आ गया.
तर हे जे पाणी बाहेर निघतंय याच्यातून, धरण फुल भरलेलं आहे, आजूबाजूला खेडेपाडे गाव आहे, त्यांच्या घरात या पाणी जातंय असं काही तुम्हाला आढळतंय का?
कारण ही नदीनच पाणी जाणार ना, जे कारण की नदी काठी जी बी असते त्यांना होऊ शकतो बा नुकसान, नदी काठी असल्यावर.
नदी काठी पण तरी पण आजूबाजूला गाव आहे, आता एवढं मोठं धरण आहे, फुटल्यानंतर पाणी बाहेर निघणार.
हा, सांड निघल्याचं नंतर.
आता हे सांडच निघलेलं पाणी दिसतंय. हा, हे धरण पूर्ण शंभर टक्के भरलेलं आहे.
शंभर टक्के भरलं.
आजूबाजू खेडेगावाला काही त्रास होईल तर नाही होणार एवढं सांगा.
नाही नाही, त्रास तर काहीच नाही ना, पहिल्यापासूनच आता दरवर्षी सांड निघल्यावर तर जे आधीच व्यवस्था झालेली असते ना.
तरी पण भरपूर मुलं दिसत आहे.
हा, इकडे इथं बा- यांना नुकसान होऊ शकतो बा, मध्ये कोणी डुबून मरू शकतो, हे डुबून कोणी मरू शकतो. इथं पोलिसांची समजा संरक्षण पाहिजे बा.
आज आपण हरसूल तलावाजवळ आलेलो आहे. हरसूल तलाव जो आहे हा पूर्णपणे फुल भरलेला आहे. इथले काही कर्मचारी आहेत, ते आपल्याला सविस्तर माहिती सांगतील. तलाव कधी भरला आणि किती?
कैलास वाणी, मी इथं सुरक्षा रक्षक म्हणून महानगरपालिकेकडून इथं सिक्युरिटी गार्ड म्हणून इथं, आणि हा तलाव साडे सत्तावीस त्याची ओव्हरफ्लो झाला. ओव्हरफ्लो झाल्यानंतर त्याची रात्री अकरा वाजता त्याची साडवा निघला.
रात्री अकरा वाजता.
पुढं
आ- त्यानंतर निघल्यावर परत पाणी इकडं समजा सिटीमध्ये पाणी जातं इकडं.
तलाव भरल्यानंतर आजूबाजूच्या शहरांना काही धोका आहे का?
म्हणजे म्हणजे धोका, भरपूर धोका निघाला. आता बेगमपुरा, बिस्मिल्ला कॉलनी, या कॉलनी बरंच म्हणजे हा पाणी परत इथं जातो सगळा.
हम्म. हं, हं. मग प्रशासनाचं याच्याकडे लक्ष आहे का नाही?
आतापर्यंत कोणी तर आले नाही, पण आता
दखल काही दखल घेतलेली का नाही?
आता मला काही माहित नाही. आता मी इथं तळावर, मला काही माहित नाही तिकडं.
याच्यात तुम्ही काहीतरी सांगितलं असेल ना, बोलणं झालं असेल ना तुझ्या सांगितलेलं आहे
बोलो साहेब सांगून दिलं सर. हा, ऑफिसला मी कळवलं का तलाव भरलं, ओव्हरफ्लो झाला, सांड फुटली.
हां हां
साहेबांना आमच्या ते सांगून दिलं आमच्या साहेबाला.
तुम्ही कळवलेलं आहे समजा शासनाला कळवलेलं आहे की बाबा इथं असं एवढं
हा, कळवलेलं आहे. हा, आमच्या अधिकारी जो अधिकारी आम्ही सांगून दिलं.
बऱ्याच वर्षापासून येतो.
म्हणजे आज तलाव भरलेला आहे, धोका बघायसाठी आलेले आहे, पण तलावाचे काहीतरी पाणी बाहेर निघत आहे, ते धोकादायक आहे.
तलाव भरला म्हणून ते बघायसाठी आलतो आम्ही. हो, निघतं ना. नाही नाही, एवढं काय नाही, फक्त सांड सुटली म्हणून बघायला आलतो.
हम्म. आपलं नाव सांगा सर.
मी भैयासाहेब निंबोरकर.
हम्म.
मी सकाळ संध्याकाळ रोज मॉर्निंग वॉकला येतो.
हम्म.
तर रात्री संध्याकाळी दिसलं की सांडवण निघलं म्हणून आणि तलाव वर ओव्हरफ्लो झालं म्हणून.
हम्म. काही धोक्याचं धोक्याचं वाटतंय का तुम्हाला? काही धोक्याचं काही नाही?
अं, नाही, धोक्याचं काय, सेक्युरिटी गार्ड वगैरे असतात तिथं, ते सर्वकडे लक्ष ठेवतात आणि तिकडं गा गार्डन आहे तिकडं पण लक्ष ठेवतात.
हम्म, हम्म.
तशी काही अडचण वगैरे काही नाही.
तर हा किती टक्के भरलाय असा काही?
शंभर टक्के, शंभर टक्के भरलेलं आहे.
सत्तावीस हा शंभर टक्के भरलेलं आहे आणि ते सांडवून निघला म्हणजे शंभर टक्के भरलेलं राहतं.
हम्म.
ते सांडव त्याच्यासाठी काढलेलं राहतं.
तर याच्याहून आजूबाजूच्या काही शहरांना या गावांना काही धोका निर्माण होऊ शकतो का?
अं, तसं तर काही जाणवलेलं नाही आतापर्यंत.
हम्म.
आणि ते सांडवून त्याच्यासाठी ठेवलेलं, ओव्हरफ्लो झालं की ते सांडवणमधून पाणी निघतं.
तुम्हाला वाटतंय का प्रशासन लक्ष देत आहे म्हणून इथं?
नाही, आहे ना, कर्मचारी वगैरे आहे त्यांचे आणि लक्ष तसं त्यांचं कंटिन्यू आहे. कर्मचारी असतात सकाळ संध्याकाळ, तेही लक्ष ठेवतात, मुलांकडे लक्ष ठेवतात. काही बाया माणसं ते कपडे वगैरे धुतात, त्यांच्याकडे लक्ष ठेवतात.
हम्म. हम्म.
तेवढं आहे त्यांचं लक्ष.